हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आहे बघा, डाळीच्या पिठाचे आपण लाडू करतोय आज शेव पाडून. चला या, हे बघा, घाणा एक टाकलाय शेवायचा, शेवचा. शेव पाडून लाडू बनवायचेत आपल्याला. हे बघा, इकडे चाललंय चिरायचं. दिसलं का? सुनबाई चुरती, मी इकडं कळी पाडती. चला तर आपण आता शेव पाडून घ्यायची सगळी अशी. हे बघा, तू नाही, तू नुसता बसतो आणि काम वाढवतो. हे अशी शेव पाडून घेतली, एकदम बारीक शेवची ताटली. शेवग्याने आपण बनवून घ्यायच्यात. माऊली बघा कसं डोकावते. चला तर मग आता सगळी शेव पाडून घेऊ आपण. टाकून घेतलाय घाणा मी. आता सगळी शेव अशीच पाडून घ्यायची आपल्याला आणि तशी चुरून घ्यायची. बघा, हे बघा, दिसलं का? हे बघा, एकदम बारीक असं करायचं चुरून. चला तर आता चुरून घेऊ आपण सगळे पाडून शेव. असं सगळं शेव आपल्याला भरून घ्यायच्या, शेव पाडायचे. आज शेवचे लाडू. चला आता आपली शेव हे बघा चुरून झालेली सगळी. हे बघा, चुरून झाली शेव. आता आपण पाक करायला ठेवणार आहे पाक. हे बघा, कढई तीच ठेवली मी मोकळी करून. पाणी आणलं मला तू.
पाणी दिलं मावणी आणून मला. हे बघा, ती शेवची कढई आपण मोकळी करून ठेवली. तर 1 किलोचे लाडू आहेत आपले. पाक बनवायचा आपल्याला. हे बघा, एक आणि अर्धा ग्लास मी पाणी ठेवलंय. आता पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय, नंतर साखर टाकायची आपल्याला 0.75 किलो. साखर पण 0.75 किलोच टाकायची, 1 किलो पुरी नाही टाकायची. पाणी गरम झालंय आपलं. हे बघा, साखरेचा डबा 0.75 किलोचा डबा आहे. हे बघा, काटोकाट भरून घेतलाय मी. आता पाण्यात टाकते मी. एवढं आपल्याला बरोबर होती साखर, 0.75 किलो साखर आहे ती. हे बघा, शेव पाडून अशी चुरून घेतली आपली. चकली पण बारीकच होती बरं का, नाजूक नाजूक शेव येते त्या चकलीने. हे बघा, तर आपली शेव झालेली तयार करून चुरून घेतलेली. आता आपल्याला पाक करून टाकायचा त्याच्यात. असं हलवत राहायचंय आपल्याला अधूनमधून पाक. चला, पाक झालेला आहे आपला. आता शेवमध्ये आपण वतणार आहे पाक. हे बघा, पाक तयार झालाय. हलवून घ्यायचंय चांगलं आणि मुरून द्यायचंय असंच. थोडा वेळ मुरून द्यायचंय पाकात शेव, हलवून ठेवून द्यायची.
मला काय?
चला, मिक्स करून घेतलंय मी. हे बघा, पाक टाकून. आता आपल्याला लाडू बांधून घ्यायचे त्याचं.
जेवाय नाही.
जेवाय वाट. चला, असे लाडू बांधून घेऊ आपण आता. हे बघा, छोटे छोटे. हे बघा, चला, आता सगळे लाडू असेच बांधून घ्यायचेत आपल्याला.